वातावरण आहे का?
आम्हाला म्हणजे अगोदर काय माहिती नव्हतं, पण शुक्रवारी आम्ही थोड्या शेणी थापल्या होत्या, गौऱ्या थापल्या होत्या, त्याच्यावर तो चाललेला आम्हाला दिसला. तर आम्ही शनिवार रविवारी आम्ही तिथे जाऊन बघितलं बघितलं तर ते रविवारी अं, तिथून तो चाललेला तो दिसला होता, दिसत होता. त्याच्यानंतर मग अं, सगळ्यांना असं वाटलं का बाबा म, हे होतो बिबट्या आलेलाच आहे, म्हणजे हा ही पावलं आहे ती सगळ्यांनी जाऊन बघितली. सगळ्या लोकांना सांगितलं का बघा ही पावटं कसली आहेत ती. काही लोक बोलत कुत्र्याची आहेत, काही लोक बोलत वाघाचीच असतील.
हम्म.
तेव्हा आम्ही आम्ही पण पाहिली तर मग वाघाचीच होती.
हम्म.
परत परवाच्या दिवशी झालं झालं आणि काल परत म्हणजे आ- रात्री रात्रीच्या टायमाला परत त्याच्यावरून तो परत जाताना दिसतो. एक बाजूला साईडला पाय पावलं लागलेली आहेत त्यांची.
आता काय भीतीचं वातावरण आहे का?
आता भीतीचं वातावरण आहे, म्हणजे आता आमची लहान लहान पोरं आहेत, ती कुठं खेळणार?
हा,
मग ही बाहेर एवढी जागा आहे खेळायला, इथंच नाही खेळणार. आणि तो एवढ्याच जागेत आहे बोलल्यानंतर तो कधी झडप टाकू शकतो, म्हणून त्याचा वन विभागाने त्याचा बंदोबस्त करावा एवढीच आमची इच्छा आहे.
मग वन विभागाने आपलं नाव?
अं, पुष्पा तामाणे.
वातावरण आहे का?